नमस्कार, मी उज्ज्वला ढमढेरे. मी आपणापुढं सादर करत आहे माझी स्वरचित कविता नको नको विकू राजा.
आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे, पण तरीसुद्धा शेतकऱ्यांची अवस्था आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय आहे. तर त्या शेतकऱ्याला मी एक विनंती करते, असं आपण सगळ्यांच्या वतीने असं म्हणूया, तशी ही कविता आहे. कवितेचं नाव आहे नको नको विकू राजा. नको नको विकू राजा, नको विकू साईला. नको नको विकू राजा, नको विकू साईला, तिच्यामुळे आला घास राजा आपल्या वाट्याला. तिच्यामुळे आला घास राजा आपल्या वाट्याला. तिला अंजारू गोंजारू तिच्या कुशीवर लोळू, तिला अंजारू गोंजारू तिच्या कुशीवर लोळू, टिळा डोईवर तिचा तिला अंगावर माळू, टिळा डोईवर तिचा तिला अंगावर माळू. शेतकरी का तुझला शेत कसण्याची लाज, शेतकरी का तुझला शेत कसण्याची लाज, उद्या सापडल पीक जरी निसटल आज, उद्या सापडल पीक जरी निसटल आज. जरी हाती आलं पीक, त्याची अवस्था समजा पीक मिळालंच तरी, जरी हाती आलं पीक भाव त्याचा मातीमोल, जरी हाती आलं पीक भाव त्याचा मातीमोल, फिरतील हेही दिस राख मनाचा तू तोल, फिरतील हेही दिस राख मनाचा तू तोल. व्यापाऱ्याच्या हातामध्ये साऱ्या बाजाराच्या नाड्या, व्यापाऱ्यांच्या हातामध्ये साऱ्या बाजाराच्या नाड्या, तुझ्या वाट्याला झोपडी त्यांच्या मात्र वाड्या माड्या, तुझ्या वाट्याला झोपडी त्यांच्या मात्र वाड्या माड्या. त्यांच्या पिकाला भाव देण्यासाठी आठवडी बाजार निर्माण झाले. आठवडी बाजारात थेट विक्रीची रे आशा, आठवडी बाजारात थेट विक्रीची रे आशा, तिथं सुद्धा व्यापारीच, तिथं सुद्धा व्यापारीच नावापुरती तुझी भाषा, तिथं सुद्धा व्यापारीच नावापुरती तुझी भाषा. धीर नको सोडू राजा, धीर नको सोडू राजा, नको मांडूस बाजार, धीर नको सोडू राजा, नको मांडूस बाजार, नोटा जरी हाती आल्या अशा होतील पसार, नोटा जरी हाती आल्या अशा होतील पसार. नको भुलू माझ्या बाळा, नको भुलू माझ्या बाळा, गाड्या घोड्या श्रीमंतीला, नको भुलू माझ्या बाळा, गाड्या घोड्या श्रीमंतीला, आज विकून जमीन काय करशी उद्याला, आज विकून जमीन काय करशी उद्याला. पोशिंद्यानं या जगाच्या, पोशिंद्यानं या जगाच्या आब आपला राखावा. शेवटी तू पोशिंदा आहे ना सगळ्यांचा, तर पोशिंद्याने या जगाच्या आब आपला राखावा, मातीमध्ये राबूनिया घास जगी भरवावा, मातीमध्ये राबूनिया घास जगी भरवावा, घास जगी भरवावा. धन्यवाद.
कविता आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब्स करा. धन्यवाद.